अहमदनगर जिल्ह्यातल्या श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव सुद्रिक येथील श्री सुद्रीकेश्वर महाराज मंदिरमध्ये झालेल्या चोरीच्या गुन्ह्यातील तीन आरोपींना अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलाय. बारा फेब्रुवारी रोजी श्री सुद्रीकेश्वर महाराज मंदिरात अज्ञात चोरट्यानं मंदिराच्या गाभाऱ्याचं कुलूप तोडून मूर्तीचे पाठीमागील आणि समोरील बाजूस बसवलेले चांदीचे अर्ध गोलाकार आकाराची प्रभावळ, मूर्तीच्या चौथऱ्याच्या समोरील चांदीचे आभूषण असे चांदीचे चोवीस लाख रुपये किमतीचे दागिने चोरून नेलेले होते. याबाबत श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर तातडीनं स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं घटनास्थळी जाऊन तपास सुरू केला. तसेच मंदिराजवळील सीसीटीव्ही फुटेज देखील तपासले. यावेळी हा गुन्हा भास्कर खेमा पथवे यांनी व त्यांच्या साथीदारांनी केला असून तो आरोपी नांदुरी दुमाला गावच्या डोंगरावर राहत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. पोलिसांनी तातडीनं डोंगरावर जाऊन भास्कर खेमा पथवे याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी करून त्याचे इतर साथीदार राजू उर्फ राजेंद्र ठकाजी उघडे आणि भाऊराव मुरलीधर उघडे या दोघांनाही जेरबंद केलाय. दरम्यान अटक केलेल्या आरोपींकडून एक मोटरसायकल आणि चोरीला गेलेले सर्व दागिने पोलिसांनी जप्त केले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेली आहे.
श्रीगोंदा पोलीस स्टेशन हद्दीमधील पारगाव सुद्रिक येथील सुद्रिकेश्वर महाराज मंदिरातून बारा तारखेला चांदीचं सिंहासन हे चोरीला गेलेलं होतं. साधारण चोवीस लाख रुपये किमतीच्या चांदीच्या सिंहासनाची चोरी झालेली होती. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला यासंबंधी निर्देश दिलेले होते. त्याप्रमाणे ए पी I Thorat आणि त्यांच्यासोबत कर्मचाऱ्यांचं पथक गठीत करण्यात आलेलं होतं. पथकाने घटनास्थळी भेट देऊन C C C T V footage, technical analysis तसेच रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक केले असता रेकॉर्डवरील भास्कर खेमा पथवे, राहणार नांदूर दुमाला, तालुका अकोले, हा आरोपी असल्याचं पथकाला निष्पन्न झालं होतं. त्याप्रमाणे पथकातील कर्मचारी मखरे, लोटके, कर्डिले, मिसाळ, कोतकर, आढाव, काळे, रणजित जाधव, भाऊसाहेब काळे, फुरकान शेख आदी कर्मचाऱ्यांनी अतिशय मेहनतीने आणि जिद्दीने दोन तीन दिवस त्या गावामध्ये तळ ठोकून आरोपी हा जंगलात निघून गेल्याने त्याला पकडणं अतिशय मुश्किल होतं. परंतु पथकाने अतिशय जिद्दीने आणि चिकाटीने त्याचा शोध घेऊन त्याला आपले साथीदार भाऊराव मुरलीधर उघडे आणि राजेंद्र ठकाजी उघडे यांच्यासह ताब्यात घेतलेलं घेतलेलं आहे. सुद्रिकेश्वर मंदिरातून जे सिंहासन चोरीला गेलेलं होतं ते जसंच्या तसं रिकव्हर करण्यामध्ये, जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.